रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात चार वर्षाच्या लहान मुलीला घरात बंद करून जाणं जीवावर बेतलं असतं. अग्निशमन दलातील जवानाच्या समय सूचकतेमुळे मुलीचे प्राण वाचले. पुण्यातील गुजर निंबाळकरवाडीमधील सोनवणे बिल्डिंगमध्ये राहणारी महिला तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना आपल्या चार वर्षाच्या लहान मुलीला तिसऱ्या मजल्यावर असलेल्या घरात बंद करून बाहेरून कुलूप लावून गेली होती. मात्र त्यानंतर चार वर्षाची ती मुलगी चालत खिडकीत पोहोचली आणि लोखंडी जाळीतून डोके बाहेर काढून बाहेर सज्जावर आली. मात्र त्यानंतर त्या मुलीला आपण कुठे पोहोचलो आहोत हे समजलं आणि तिने खिडकीचा गज पकडून ठेवला. हे सगळं दृश्य पाहून सोसायटीतील लोकांनी आरडाओरड केला. अग्निशमन दलात तांडेल म्हणून काम करणारे योगेश चव्हाण वीकली ऑफ असल्यानं घरीच होते. त्यांनी लगेच तिसऱ्या माळ्यावरती धाव घेतली, मात्र घराला कुलूप होते. त्यामुळे चव्हाण पुन्हा धावत खाली आले आणि मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेलेल्या चांदणे यांच्याकडून चावी घेऊन घराचा दरवाजा उघडला आणि भाविकाला सज्जावरून ओढून खिडकीतून आतमध्ये घेतले. सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी ही सगळी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात काही वेळ गोंधळ उडाला होता. त्या मुलीला आत घेतल्यानंतर सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.